नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. आज लक्ष्मीपूजन, आनंदाची उधळण करत दीपावलीचं आगमन झालंय. रांगोळी, दीपमाळा, विद्युत रोषणाईनं घराघरात चैतन्य संचारलंय. सह्याद्रीच्या आमच्या असंख्य प्रेक्षकांना दीपावलीच्या शुभेच्छा. सुरुवातीला एक नजर टाकूया ठळक बातम्यांवर. विकासाला गती देण्यासाठी देशातल्या पंधरा क्षेत्रात परदेशी थेट गुंतवणुकीचे नियम शिथिल करण्याची केंद्र सरकारची घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा इंग्लंड आणि तुर्कस्थानचा पाच दिवसीय दौरा उद्यापासून. देशाच्या अत्याधुनिक जी सॅट पंधरा या दळणवळण उपग्रहाचं फ्रेंच गयानामधल्या कौरू अंतराळ केंद्रावरून यशस्वी प्रक्षेपण. आणि दीपावलीच्या सणाचा देशभरात उत्साह, आज लक्ष्मीपूजन. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. विकासाला मोठ्या प्रमाणावर चालना मिळावी यासाठी पंधरा क्षेत्रांमध्ये थेट परदेशी गुंतवणूक करण्याबाबत नियम शिथिल करण्यात आल्याची घोषणा काल केंद्र सरकारनं केली. बांधकाम, संरक्षण, प्रसारण सेवा या क्षेत्रातील थेट परदेशी गुंतवणुकीचे नियम शिथिल करण्यात आलेत. तसंच सिंगल ब्रँड किरकोळ व्यापारात आता कंपन्यांना ई कॉमर्सद्वारे उत्पादनांची विक्री करता येईल. रबर, कॉफी, वेलदोडे, पाम ऑइल आणि ऑलिव्ह ऑइल वृक्ष लागवड क्षेत्रात शंभर टक्के थेट परदेशी गुंतवणुकीला मंजुरी देण्यात आली आहे. प्रादेशिक हवाई वाहतूक सेवेमध्ये एकोणपन्नास टक्क्यांपर्यंत थेट परदेशी गुंतवणूक करता येईल. तसंच खाण क्षेत्र, पशुसंवर्धन, खाजगी क्षेत्रातील बँकिंग आणि निर्मिती क्षेत्रासाठीही थेट परदेशी गुंतवणुकीचे नियम शिथिल करण्यात आलेत. देशातील महसुलात लक्षणीय वृद्धी झाली असून भारतातील विकासाला सार्वजनिक क्षेत्रातील गुंतवणुकीमुळे चालना मिळत असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलंय. योजनांवरील खर्च निर्धारित केलेल्या रूपरेषेनुसारच होत असून यंदा या खर्चात कपात होण्याची कोणतीही चिन्ह नाहीत, असंही जेटली यांनी स्पष्ट केलं. गेल्या वर्षभरात थेट परदेशी गुंतवणुकीत चाळीस टक्क्यांनी वाढ झाली असून आर्थिक उलाढालीचं चक्र चालू राहण्यासाठी परदेशी गुंतवणूक अत्यावश्यक असल्याचंही त्यांनी म्हटलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी बारा ते सोळा नोव्हेंबर या कालावधीत इंग्लंड आणि तुर्कस्थानच्या दौऱ्यावर जात आहेत. परराष्ट्र व्यवहार खात्याचे सचिव एस जयशंकर यांनी काल नवी दिल्लीत याबाबत माहिती दिली. या दौऱ्यात पंतप्रधान ब्रिटनच्या संसदेलाही संबोधित करणार आहेत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनमध्ये ज्या घरात वास्तव्याला होते त्या निवासस्थानालाही पंतप्रधान भेट देतील.
या घराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत उद्या लंडन दौऱ्यावर जाणार आहेत. हे घर आंतरराष्ट्रीय स्मारकाच्या स्वरूपात विकसित करण्यात येणार आहे. या घरात वास्तव्य करत असताना बाबासाहेबांनी लिहिलेलं संशोधनपर लिखाण लेख घराच्या पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर ठेवण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. तसंच दरवर्षी शिष्यवृत्तीच्या माध्यमातून निवडण्यात येणाऱ्या दोन विद्यार्थ्यांना या घराच्या तिसऱ्या मजल्यावर राहण्याची संधी मिळणार असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी घोषित केलं. भारताच्या अत्याधुनिक जी सॅट पंधरा या दळणवळण उपग्रहाचं आज पहाटे फ्रेंच गयानामधल्या कौरू इथल्या अंतराळ प्रक्षेपण तळावरून यशस्वी प्रक्षेपण करण्यात आलं. भारतीय प्रमाण वेळेनुसार पहाटे तीन वाजून चार मिनिटांनी या उपग्रहासोबत सौदी अरेबियाच्या अरबसॅट या उपग्रहालाही घेऊन एरियन पाच हा प्रक्षेपक अंतराळात झेपावला. दळणवळण सुविधांबरोबरच दिशादर्शक मदत आणि विनासायास उड्डाणासाठी तातडीच्या सेवा पुरवण्याचं काम या उपग्रहाद्वारे होणार आहे. या उपग्रहाला प्रक्षेपणानंतर लगेचच भूस्थिर कक्षेत आणण्यात आलं. या उपग्रहानं अंतराळातून संदेश पाठवण्यास सुरुवात केली असून कर्नाटकमधल्या हासन इथल्या केंद्रानं ते ग्रहण केले असल्याची माहिती इस्रोच्या उपग्रह केंद्राचे संचालक एम अण्णादुराई यांनी दिली. माजी सैनिकांची समान पद समान निवृत्ती वेतनाची अनेक दशकांची मागणी केंद्र सरकारनं पूर्ण केली असं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी सांगितलं. माजी सैनिकांच्या बहुतेक मागण्या सरकारनं मान्य केल्यात असं ते म्हणाले. समान पद समान निवृत्ती वेतनाची अधिसूचना सरकारनं गेल्या शनिवारी सात नोव्हेंबर रोजी काढली. माजी सैनिकांपैकी बहुतेकांनी सरकारच्या या निर्णयाबद्दल समाधान व्यक्त केलं असल्याची माहिती पर्रीकर यांनी दिली. ही योजना लागू करण्यामध्ये येणाऱ्या अडचणींवर सरकारनं उपाय शोधले असून त्यामध्ये काही त्रुटी आढळल्यास एकसदस्यीय न्यायिक आयोग त्यावर विचार करेल असंही ते म्हणाले. नवी दिल्ली निवडणुकीत झालेल्या फजितीवरून भाजपानं कोणताही धडा घेतलेला नाही हे बिहारमधल्या निकालांनी दाखवून दिले अशा शब्दात ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, यशवंत सिन्हा आणि शांताकुमार यांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्याचं पीटीआयच्या बातमीत म्हटलंय. बिहार पराभवाचा सर्वंकष आढावा घ्यावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. बिहारमधल्या पराभवाचं मुख्य कारण म्हणजे गेल्या वर्षभरात एक पक्ष म्हणून भाजपा प्रभावहीन झाला असल्याचं या नेत्यांनी प्रसिद्धी केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. पक्षाला मुठभर लोकांच्या मागे जायला भाग पाडणाऱ्या गोष्टींची तसंच सर्व सहमतीनं चालणारा पक्ष ही प्रतिमा नष्ट करणाऱ्या गोष्टींचीही चौकशी झाली पाहिजे असं या नेत्यांनी म्हटलंय. बिहारमधल्या प्रचाराची जबाबदारी असलेल्या व्यक्तींकडून हा आढावा घेतला जाऊ नये हेही त्यांनी स्पष्ट केलंय. रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी देशात एकशे ब्याऐंशी या दूरध्वनी क्रमांकाची सुविधा सुरू करण्यात आली असल्याची माहिती मध्य रेल्वेचे नागपूर विभागाचे व्यवस्थापक ओ पी सिंग यांनी काल नागपूर इथं दिली. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं गेल्या वर्षभरात केलेल्या कामाची माहिती देण्यासाठी आयोजित केलेल्या एका वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. प्रवाशांच्या मदतीसाठी चोवीस तास सेवा देणाऱ्या एकशे अडतीस क्रमांकाची सुविधाही सुरू केली असल्याचं त्यांनी सांगितलं.
बच्चों के बारे में जो है हम लोगों ने वर्तमान वरदान एक हमारी एन जी ओ है, उसके साथ मिलकर एक हेल्प डेस्क जो है नागपुर में स्टेशन पर हमने बनाया है। और अभी तक जो है पिछले छः महीने में हम लोग लगभग इक्यासी बच्चे जो हैं वो इस तरह से जो लावारिस थे या अपने माँ बाप से बिछड़ गए थे, उनको जो है हम लोगों ने वहाँ पे स्टेशन पे जो है उनको वो जो हमें मिले, उनको फिर जो है इस जो हमारी वरदान जो एन जी ओ है इसने जो है अपने चिल्ड्रन कैंप में रखे, उनको आगे जो है जहाँ जहाँ उनके भेज सकते थे उनको भेजा।
वाहतूक पोलिसांच्या कार्यपद्धतीमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून आधुनिक नागरी सुविधा देण्यासाठी मुंबई वाहतूक शाखेच्या वतीनं काल हेल्पलाईन सेवा सुरू करण्यात आली. मुंबईचे पोलीस आयुक्त जावेद अहमद, वाहतूक शाखेचे पोलीस सहआयुक्त मिलिंद भारंबे, अभिनेता ऋतिक रोशन यांच्या उपस्थितीत काल वरळी इथल्या कार्यालयात या हेल्पलाईन सेवेचं उद्घाटन करण्यात आलं. आठ चार आठ पाच चार नऊ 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 हा हेल्पलाईन क्रमांक असून voice call, WhatsApp, email, S M S आणि ट्रॅफिक ॲपद्वारे माहिती मिळवता येईल. यामध्ये तक्रारीचा एक विशिष्ट क्रमांक निर्माण झाल्यामुळे नागरिकांना त्यांच्या तक्रारीचं काय झालं याबाबत माहितीही मिळू शकेल. खासगी क्षेत्रातल्या जमीन सिंचन आणि अन्य प्रकल्पांसाठी खासगी वाटाघाटीद्वारे खरेदी विक्री करण्यासंदर्भात जिल्हास्तरीय समितीची बैठक सोलापूर इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे यांच्या अध्यक्षतेखाली काल झाली. या बैठकीत बारा मे दोन हजार पंधरा आणि तीस सप्टेंबर दोन हजार पंधराच्या शासन निर्णयानुसार शासनाला आवश्यक असलेल्या जमिनी थेट खरेदी करण्यासाठी चर्चा करण्यात आली. मुंढे यांनी शासन निर्णयानुसार संबंधित जमिनीचं मूल्य ठरवण्याबाबत चर्चा करून मार्गदर्शन केलं. उपजिल्हाधिकारी समन्वयक रवींद्र कुलकर्णी, लाभक्षेत्र विकासाचे अधीक्षक अभियंता अजय दाभाडे, भीमा कालवा मंडळाचे अधीक्षक अभियंता कांबळे या प्रसंगी उपस्थित होते. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित दुसऱ्या एका कार्यक्रमात राष्ट्रीय बालकामगार प्रकल्पांतर्गत विशेष प्रशिक्षण केंद्रातल्या मुलांना दिवाळीनिमित्त कपडे, फराळाचं वाटप करण्यात आलं. राष्ट्रीय बालकामगार प्रकल्पांतर्गत बालकामगारांना समाजातल्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी समाजातल्या सर्व घटकांनी प्रयत्न केला पाहिजे असं प्रतिपादन जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे यांनी यावेळी केलं. यावेळी प्रकल्प संचालिका अपर्णा बनसोडे उपस्थित होत्या. लोककला जोपासण्याचं काम संतांनी बाराव्या शतकापासून ते सतराव्या शतकापर्यंत केलं. त्यानंतर हे काम शाहिरांनी केलं असं प्रतिपादन साहित्य संस्कृती मंडळाचे अध्यक्ष बाबा भांड यांनी केलं. शाहीर महर्षी आत्माराम पाटील, शाहिरी मंच आणि पुण्यातील प्राजक्त प्रकाशन यांच्या संयुक्त विद्यमाने औरंगाबाद इथल्या स्वर्गीय गोविंदभाई सभागृहात आयोजित कार्यक्रमात बालशाहीर पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. त्यावेळी बाबा भांड बोलत होते.
यावेळी लेखक प्रभाकर ओव्हळ लिखित आद्य शिवशाहीर अज्ञानदास या ग्रंथाचं प्रकाशन करण्यात आलं. बालशाहीर पुरस्कार यंदा जालना जिल्ह्यातल्या कोडाणी इथल्या अंकुश परिहार आणि पुण्याचा शेषराज हेमंत मावळे यांना बाबा भांड यांच्या हस्ते देण्यात आला. पाच हजार रुपये रोख, स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. यावेळी बालशाहिरांनी व्यसनमुक्ती आणि देशभक्तीपर पोवाडे सादर केले.
शाल, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह आणि पाच हजार रुपये.
महाराष्ट्र भूमी संतांची, महाराष्ट्र भूमी संतांची, शूरवीरांची, क्रांतिकारांची, शेतकऱ्यांची, शेतकऱ्यांची, शेतकऱ्यांची.
शारदेच्या भव्य दरबारी, शारदेच्या भव्य दरबारी, बडे अधिकारी तुम्ही मन करी, दारातून शाहीर करी मुजरा, दारातून शाहीर करी मुजरा, मुशाहीर नको मला दुसरा, ये उद्या मला ही दरबारा हजी.
प्रकाशाचा सण असलेल्या दिवाळीच्या निमित्तानं संपूर्ण देशभर उत्साहाचं वातावरण आहे. आज लक्ष्मीपूजन असल्यानं या दिवशी लोक लक्ष्मी आणि गणेशाची पूजा करून आपल्या समृद्धीचं आणि भरभराटीचं वरदान मागतात. अंधारावर प्रकाशाचा विजय दर्शवणाऱ्या या सणाच्या निमित्तानं लोक आपल्या घरांना विशेष प्रकारच्या रोषणाईनं उजळून टाकतात. या सणाला आध्यात्मिक पार्श्वभूमी आहे. प्रभू रामचंद्र आपला चौदा वर्षांचा वनवास संपवून याच दिवशी अयोध्येला परतल्याचं मानलं जातं. दिवाळीनिमित्त अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संपूर्ण भारतवासियांना दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्यात. पंतप्रधानांनी ट्विटरवरून ही माहिती दिली. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनीही देशवासियांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्यात. दीपावली निमित्तानं अवतरणारं प्रकाश पर्व समाजमनासाठी चैतन्याचा स्रोत असून या पर्वात समाजात शांतता आणि सलोखा वृद्धिंगत व्हावा अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री आणि थोर स्वातंत्र्य सैनिक मौलाना अबुल कलाम आझाद यांची आज एकशे सत्ताविसावी जयंती. हा दिवस देशभरात राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरा करण्यात येतोय. त्यानिमित्तानं देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. अकरा नोव्हेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये मक्का इथं जन्मलेले मौलाना आझाद यांनी पारंपरिक शिक्षण पद्धतीप्रमाणे फारसी, उर्दू आणि अरबी या भाषांचं प्रथम अध्ययन करून त्यानंतर तर्कशास्त्र, इस्लाम धर्म, तत्वज्ञान आणि गणित या विषयांचा अभ्यास केला. नागरिकांसाठी प्राथमिक शिक्षण सक्तीचं असावं असा आग्रह असलेल्या मौलाना आझाद यांनी स्वतंत्र भारताच्या शिक्षण व्यवस्थेबद्दल अगोदरच विचार करून ठेवला होता. सामान्य तसंच गोरगरीब जनता साक्षर झाल्याशिवाय लोकशाहीला भवितव्य नाही असं ठाम मत होतं मौलाना आझाद यांचं. त्यांच्याकडेच स्वातंत्र्यानंतर पहिले केंद्रीय शिक्षण मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आली.
लोकशाहीचा पुरस्कार केल्यानंतर लोकांना मत म्हणजे काय, शासनाची जबाबदारी काय असते हे शिक्षणानं समजतं याची जाणीव मौलाना आझाद यांनी देशाला करून दिली. त्यासाठी त्यांनी प्रौढ साक्षरता अभियान चालवण्यावर भर दिला. देशाला प्रगती आणि संपन्नतेच्या मार्गावर नेण्यासाठी उदारमतवादी आणि मानवतावादी शिक्षण गरजेचं असल्याचं मत असलेल्या मौलाना आझाद यांनी देशात शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी पाच कलमी कार्यक्रमाची आखणी केली होती. त्यांनी तांत्रिक शिक्षणाचं धोरणही निश्चित करून त्यानुसार पावलं उचलली. मौलाना आझाद हे शिक्षण मंत्री असताना देशातल्या सर्व विद्यापीठांना आणि संस्थांना अनुदान देण्याची व्यवस्था करण्यात आली. प्रभावी वक्ते असलेल्या आझाद यांनी अनेक वृत्तपत्रांमधून स्फुट लेखनही केलं. त्यांनी उर्दूमध्ये लिहिलेली अनेक पुस्तकं प्रसिद्ध आहेत. बावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावन्न साली त्यांचं निधन झालं. त्यानंतर एका वर्षानं इंडिया विन्स फ्रीडम हे त्यांचं आत्मचरित्र प्रसिद्ध झालं. आणि आता हवामान वृत्त. येत्या चोवीस तासात दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. दीपोत्सवाच्या लखलखाटानं सर्व दिशा उजळून निघाल्यात. उत्साह, चैतन्याची आतषबाजी घेऊन येणाऱ्या दिवाळीच्या या आनंदात रुग्ण, वृद्ध नागरिक, लहान मुलं सर्वांना सहभागी करून घेऊया. आरोग्यदायी, प्रदूषणमुक्त दीपावलीची भेट त्यांना देऊया. अशा मंगलमय दिवाळीसाठी आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा. शेवटी एक नजर ठळक बातम्यांवर. विकासाला गती देण्यासाठी देशातल्या पंधरा क्षेत्रात परदेशी थेट गुंतवणुकीचे नियम शिथिल करण्याची केंद्र सरकारची घोषणा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा इंग्लंड आणि तुर्कस्तानचा पाच दिवसीय दौरा उद्यापासून. देशाच्या अत्याधुनिक जी सॅट पंधरा या दळणवळण उपग्रहाचं फ्रेंच गयानामधल्या कौरू अंतराळ केंद्रावरून यशस्वी प्रक्षेपण. आणि दीपावलीच्या सणाचा देशभरात उत्साह, आज लक्ष्मीपूजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज राष्ट्रीय शिक्षण दिन. प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च तंत्रज्ञान शिक्षणाची सद्यस्थिती आणि त्याबाबतचं विद्यमान धोरण याविषयी विवेचन करण्यासाठी शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर शारदा निवाते यांना आज दुपारी अडीचच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.